श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एकदा काय झालं की श्रींना भेटण्यास काही कानडी लोक आले होते. दोघांचे म्हणणे एकमेकांना समजावून सांगण्यासाठी एक दुभाषी बसवला होता. श्रींचे म्हणणे 3-4 वेळा कानडीत सांगितल्यावर श्री त्याला म्हणाले, तुम्हाला नीट जमत नाही, मी एक सांगतो व तुम्ही दुसरेच सांगता. असं म्हणून श्रींनी भीमराव गाडगुळी यांना सांगण्यास सांगितले. त्याप्रमाणे भीमरावांनी 3-4 वेळा सांगितल्यावर श्री त्यांना म्हणाले, तुम्ही बरोबर सांगता, हे काहीतरी वेगळेच सांगत होते. तेव्हा भीमरावांच्या मनात विचार आला की महाराजांना कानडी कळत नाही म्हणून दुभाषा बसवला. मग पहिल्या माणसाने सांगितलेले बरोबर नव्हते व मी सांगत आहे ते बरोबर आहे हे त्यांना कसे कळले? पुढे त्या लोकांचे बोलणे संपून ते निघून गेल्यावर श्री आपणहून भीमरावांना म्हणाले, भीमराव, तुमच्या डोक्यात कोणताही विचार येतो तेव्हा तो कोणत्या भाषेत येतो? थोडा विचार करून भीमराव म्हणाले, विचाराला भाषा नसते. तेव्हा श्री म्हणाले, म्हणजे विचार भाषेच्या अगोदर असतो, मग तो विचाराच्याही अगोदर आहे, त्याला भाषेची अडचण का पडावी? तुमच्या डोक्यात जो विचार येतो तो अगोदर मला कळतो व मग तुमच्या डोक्यात येतो. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.